नमस्कार. मी प्रथमतः सगळ्या पत्रकार मित्रांचे या ठिकाणी स्वागत करतो. आज अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नावरती या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे. जो प्रश्न महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न जो मी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये 20 डिसेंबर 2023 रोजी नागपूर येथे मांडला होता. या प्रश्नामध्ये mumbai कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चटई क्षेत्र वाटपामध्ये जी अनियमितता झाली त्या संदर्भातला हा प्रश्न होता. या प्रश्नावरती पणन मंत्री अब्दुल सत्तार आणि शासनानं मला एक उत्तर दिलं होतं. ते उत्तर मी या ठिकाणी आपल्या सर्वांना देतोय आणि आपल्याकडे दिलेलं पण आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मान्य केलं की या ठिकाणी घोटाळा झाला होता, परंतु न्यायालयात जी केस होती ती केस पेंडिंग पडल्यामुळं आमचं तिकडं लक्ष गेलं नाही. आज मी आपणाला सांगू शकतो की महाराष्ट्र राज्याच्या इतिहासातला शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत हा सगळ्यात मोठा घोटाळा जरी प्राथमिक स्वरूपात राज्य सरकारनं त्याला 137 कोटीचा दाखवला असला तरी तो 4000 कोटी रुपयाचा घोटाळा आज या ठिकाणी झालेला आहे आणि तो घोटाळा आम्ही उघडकीस आणलेला आहे. आणि त्या घोटाळ्यामुळं आज निश्चित या ठिकाणी ज्यांनी चुकीच्या गोष्टी केल्या त्यांना शिक्षा व्हावी ही भावना व्यक्त करण्यासाठी आज मी पत्रकार परिषद घेतलेली आहे. याचा सारांश असा आहे, प्रभू पाटील नावाचे एक संचालक कृषी उत्पन्न बाजार समितीचे, त्यांनी 2010 साली पणन संचालकांच्याकडे तक्रार केली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की 138 कोटी रुपयाचा घोटाळा या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये झालेला आहे. हा घोटाळा याची तक्रार दिल्यानंतर पणन संचालकांनी त्यावेळचे मुख्यमंत्री तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराजजी चव्हाण साहेब त्यावेळेला होते. पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी त्याच्या चौकशीचे आदेश दिले आणि चौकशीचे आदेश दिल्यानंतर त्यावेळेचे पणन संचालक माने म्हणून आहेत, त्यांनी ह्या घोटाळ्याची चौकशी केली 2013-14मध्ये आणि त्यांनी सांगितलं की हा घोटाळा निश्चित या ठिकाणी झालेला आहे आणि या घोटाळ्याचे जे दोषी आहेत त्यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जावेत अशा पद्धतीची शिफारस केली. हे झाल्यानंतर त्यावेळेला सत्ता त्यांचीच होती, त्यामुळे त्यांनी जाऊन लगेच पणन मंत्र्यांच्याकडे जाऊन त्याच्यावरती स्टे घेतला. तो स्टे झाल्यानंतर त्या स्टेच्या विरोधात नितीन बोराडे नावाचे एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनी 2013-14ला हायकोर्टामध्ये PIL दाखल केली. 13-14ला जी PIL दाखल झाली त्या PILमध्ये हायकोर्टाने आदेश दिले की हा घोटाळा हा शेतकऱ्यांच्या आयुष्याशी निगडीत आहे, महाराष्ट्रातील शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणार आहे, तर याची राज्य सरकारने सखोल चौकशी केली पाहिजे. हे चौकशीचे आदेश ज्यावेळेला उच्च न्यायालयाने दिले त्यावेळेला तत्कालीन पणन संचालक तथा त्यावेळचे अतिरिक्त मुख्य सचिव पणन विभागाचे मनोज सौनिक, जे राज्याचे मुख्य सचिव राहिलेले आहेत, त्यांनी चौकशी अहवाल दिला आणि त्या चौकशी अहवालामध्ये 2016मध्ये त्यांनी सांगितलंय की 138 कोटी रुपयाचा घोटाळा या संचालक मंडळानं केलेला आहे, यांच्यावरती गंभीर गुन्हे यांनी केलेले आहेत, यांची चौकशी करावी आणि यांना फौजदारी स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद यांच्यावरती करावी अशा पद्धतीचे टिप्पणी शिफारस त्यांनी राज्य सरकारला केली. पुन्हा संचालक मंडळाने 2016मध्ये या सौनिक साहेबांच्या चौकशीच्या अहवालाला हायकोर्टामध्ये स्टे दिला. हा स्टे दिल्यानंतर त्याच्यामध्ये सरकारनं 2014 पासून 2023 पर्यंत काहीच म्हणणं मांडलं नव्हतं, परंतु ज्या वेळेला शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती आम्ही कोरोनाच्या काळात काम करत होतो त्यावेळेला आमच्या लक्षात आलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोनाचं संकट आलेलं असताना आमच्या शेतकऱ्यांचा शेतीमाल आम्ही ज्यावेळेला mumbai ला नेऊन विकला त्यावेळेला आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याला जास्त पैसे मिळालेले आहेत.
याच्यापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकमेव कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, ज्या बाजार समितीमध्ये 20% जास्त शेतकऱ्यांच्या शेतीमालाच्या उत्पन्नावरती कटिंग केलं जातं. जो गोरगरीब शेतकरी आहे, तो सामान्य शेतकरी आहे, शेतीमाल घेऊन तिथं गेल्यानंतर त्याचं एवढ्या मोठ्या प्रमाणावरती कटिंग केलं जातं, एवढ्या मोठ्या प्रमाणात लूट केली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये एवढे मोठे जर घोटाळे होत असतील तर चुकीचं आहे. हा जो भूखंड होता हा शेतकऱ्यांच्या मुलांना स्वतःचा माल विकणारा हा भूखंड होता. या भूखंडावरती त्यावेळेचे संचालक, त्यांचे अध्यक्ष बाळासाहेब सोळसकर होते, संचालक मंडळामध्ये तत्कालीन मंत्री शशिकांतजी शिंदे होते, त्यांचे सर्व सहकारी त्याच्यामध्ये होते. 466 गाळे नाममात्र 5 लाख रुपयाला एक गाळा अशा दरामध्ये 466 गायाची विक्री त्यांनी त्या ठिकाणी केली. नंतर त्यांनी ते चटई क्षेत्राचा घोटाळा म्हणून दाखवला, 137 कोटीवरती आणला. ही जागा इंडस्ट्रीयल आहे म्हणून दाखवली. मार्केट कमिटीची जागा कधीही औद्योगिक असू शकत नाही, मार्केट कमिटीची जागा ही कमर्शियल असते. त्याचा घोटाळ्याची व्याप्ती कमी आणली. परंतु माझ्याकडे एक पत्र आहे, त्यावेळचे जे आर्किटेक्ट या ठिकाणी नेमले गेले होते त्यांचं नाव आहे डायमेन्शन आर्किटेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड, जे सरकारनं नेमले होते. त्यांनी स्पष्ट या ठिकाणी सांगितलेलं आहे की आपण मार्केट कमिटीच्या चेअरमनला सांगितलेलं आहे, त्यावेळेचे बाळासाहेब सोळसकरांना हे पत्र लिहिलेलं आहे त्यांनी, की आपण हे गाळे बांधलेले आहेत, आमच्या परवानगीशिवाय तुम्ही प्लॅन सँक्शन न करता गाळे बांधलेले आहेत आणि त्याची विक्री केलेली आहे. जर याला कुठलाही त्रास झाला तर तुम्ही सर्वस्वी जबाबदार आहे, आमचा कुठलाही संबंध नसणार आहे. म्हणून त्यांनी एक नकाशा या ठिकाणी दिला आहे. तो नकाशा जर आपण पाहिला, हा नकाशा जो त्या आर्किटेक्टनी पूर्णपणे सबमिट केला आणि वेबसाईटला तो अवेलेबल आहे. या नकाशामध्ये लाल रेषेमध्ये दाखवलेले गाळे हे बांधून विकलेले आहेत. म्हणजे चटई क्षेत्र नव्हतं तरीही चटई क्षेत्र दाखवलं गेलं. आज एका छोट्या खेडेगावामध्ये पेठेमध्ये गाळा घ्यायचा असेल तर 10-15 लाख रुपये लागतात. mumbai मधला एक गाळा 1000 स्क्वेअर फूटचा गाळा 5 लाख रुपयाला एक गाळा फक्त या नाममात्र दरांनी यांनी घेतला. याच्यामधले वरचे सगळे पैसे हे काळे पैसे हातात घेऊन आमच्या हिशोबाने 4000 कोटी रुपयाचा घोटाळा हा केला गेला. मग राज्य सरकार ज्या वेळेला विधिमंडळामध्ये प्रश्न मांडला त्या प्रश्नावरती राज्य सरकारने स्वतःची बाजू हायकोर्टात मांडली. त्याला हायकोर्टाने निर्णय दिला जो स्टे 2016मध्ये दिला तो स्टे हायकोर्टाने व्हेकेट केला. व्हेकेट केल्यानंतर त्यांनी सांगितलं ह्या घोटाळ्याची व्याप्ती खूप मोठी आहे, त्यामुळे याच्यावरती गुन्हे नोंद करा, अशा पद्धतीचे आदेश कोर्टाने दिले. हे आदेश दिले. हे आदेश दिल्यानंतर सेक्रेटरींनी पणनच्या संचालकांना त्या ठिकाणी प्राधिकृत केलं. ते पत्र पण मी आपणा सर्वांना पाठवतोय, देतोय. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे, या ठिकाणी त्यांनी सांगितलंय, सद्यस्थितीत माननीय उच्च न्यायालयाच्या 19/3/2024 रोजीच्या आदेशानुसार पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या 30/11/2000 रोजीच्या पत्रातील मुद्दा क्रमांक 3 नुसार सर्व संबंधित दोषी व्यतिरिक्तच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात यावी. सदर फौजदारी कारवाई करण्याकरता पणन संचालक महाराष्ट्र राज्य यांना प्राधिकृत करण्यात आलेलं आहे. हे पत्र दिलं गेलं. हे पत्र दिल्यानंतर संचालक मंडळाने या पत्राच्या विरोधात या ठिकाणी कोर्टामध्ये दाव घेतली. कोर्टामध्ये परवा दिवशी त्यांनी त्या ठिकाणी या पत्राला स्टे मागण्याचा प्रयत्न केला. त्याच्यावरती नकार देत कोर्टाने स्पष्ट सांगितलं की यामध्ये घोटाळा झालेला आहे, आम्ही कसल्याही पद्धतीचा स्टे किंवा प्रोटेक्शन आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही, अशा पद्धतीचं वक्तव्य कोर्टानं दिलं आणि त्यांचे सगळं फेटाळलेलं आहे. हे एवढा मोठा घोटाळा, 4000 कोटीचा घोटाळा, जो 2013-14ला तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी उघडकीस आणला होता, तो घोटाळा तसाच दाबला गेला आणि आज त्या घोटाळ्यातला शेवटचा त्यांचं जे कवच कुंडल होतं हायकोर्टाचं ते पण निघून गेलेलं आहे. त्यामुळं आज राज्य सरकारला माझी विनंती आहे, पण संचालकांना विनंती आहे, शेतकऱ्याच्या मुलांसाठी स्वतःचा भाजीपाला विकण्यासाठी असलेला भूखंड, असलेले गाळे, हे जर 5 लाख रुपयाला फक्त 1000 स्क्वेअर फूटचा गाळा, त्याचे लाभार्थी कोण आहेत त्याची यादी पत्रकार मित्रांनी मार्केट कमिटीच्या वेबसाईटवरती घ्यावी. हेच सगळे नेते त्याचे लाभार्थी आहेत. आम्हाला लाभार्थी कोण आहेत माहीत नाहीत, पण आमच्या राज्य सरकारचं आणि सामान्य शेतकऱ्याचं 4000 कोटीचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. त्यामुळं कसल्याही परिस्थितीत या दोषींवरती कडक कारवाई करावी अशी मी विनंती करतो. नमस्कार.
यामध्ये नेमकी कोण कोण नावं
या घोटाळ्यामध्ये मी नावं वाचून दाखवतो. ही नावं याच ठिकाणी दिलेली आहेत. यामध्ये श्री बाळासाहेब हनुमंतराव सोळसकर, जजमेंट माझ्याकडे आहे. श्री शशिकांत जयवंतराव शिंदे, प्रदीप गंगाराम खोपडे, संजय नारायण पानसरे, शंकर लक्ष्मण पिंगळे, बापू जनार्दन भुजबळ, चंद्रकांत रामदास पाटील ही नावं असे त्यावेळेचे जे संचालक आहेत त्यांचीच नावं आहेत. आणि हा घोटाळा उघडकीस त्यांच्याच संचालकांनी आणलेला आहे. याच्यामध्ये कुठलंही कसलंही राजकारण नाही आहे. त्यामुळं हा घोटाळा हा महाराष्ट्र राज्यातला शेतकऱ्यांच्या आयुष्याच्या निगडीतला सगळ्यात मोठा घोटाळा आज या ठिकाणी समोर येतोय.
शिंदे साहेब, तुम्ही आत्ता जे म्हणाला की पृथ्वीराज चव्हाण असताना हे प्रकरण दाबलं गेलं, पृथ्वीराज चव्हाण असताना मला
दाबलं गेलं नाही, करेक्ट करा.
उघडकीस आलं,
पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना हे प्रकरण चौकशीनं उघडकीस आणलं, चौकशी केली, चव्हाण साहेबांनी चौकशी केली आणि त्या काळात सौनिक समिती नेमली आणि त्याचा अहवाल फौजदारी दाखल करण्यात आला.
त्याच्यानंतर त्याच्या पुढे प्रक्रिया जी व्हायला पाहिजे ती हायकोर्टात आली.
हायकोर्टात आली.
तर त्यावेळेस आपले मुख्यमंत्री चव्हाण साहेब असताना दुसरा एक शिखर बँक घोटाळा पण तसाच निघाला होता, त्यामध्ये अजितदादा आरोपी होते. तर त्या बाबतीतही काय झालं नाही आणि या बाबतीतही काय झालं नाही.
मी आज ज्या घोटाळ्याबाबतीत बोलतोय तो माझा जो मी ज्या त्यात काम करतो, मी शेतकऱ्यांच्या संबंधित काम करतोय. आज हा जो घोटाळा आज आम्ही आणि हा जेव्हा माझ्या ताब्यात मिळाला तो जास्तीत जास्त एक वर्षापूर्वी मिळालेला आहे. आमचं काय, कारण शेतकऱ्यांना ज्यावेळेला आम्ही कोरेगावच्या मार्केट कमिटीला ज्यावेळेला गाळे बांधतोय त्यावेळेला आम्ही शेतकऱ्यांसाठीचे गाळे ठेवले, मग APMCला गाळे का नाही आहेत? त्यावेळेला आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या आणि मग आम्ही त्या प्रकरणाचा फॉलोअप केला. आमची एवढीच इच्छा आहे की ते 466 गाळे किंवा जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई कराच, पण ते शेतकऱ्यांच्या पोरांना ते गाळे माघारी दिले पाहिजेत, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
शिंदे साहेब, तुम्ही मोठा आरोप करताय. खरं लोकसभा निवडणूक आहे, त्याचे ते महाविकास आघाडीचे ते उमेदवार आहेत shashikant shinde, आणि आत्ता हा त्यांच्यावर घोटाळ्याचा जो आरोप तुम्ही करताय, तर हे सगळं अचानक आत्ता ह्याच निवडणुकीच्या प्रक्रियेच्या दरम्यानच हे बाहेर समोर येणं हे काय म्हणजे नेमकं कशाचं भूतक म्हणायचं?
हे योगायोग म्हणा तुम्ही. आज तुम्ही जर पाहिलं असेल या ठिकाणी त्यांची जे शेवटचे जे जजमेंट आलं आहे ते किती तारखेचं आहे तुम्ही बघा. कालचं जजमेंट बाहेर पडलेलं आहे बघा, किती तारखेचं जजमेंट आहे, एक मिनिट.
12 एप्रिल 2024ला शेवटची कवचकुंडलं त्यांची काढलेली आहे. तोपर्यंत आम्ही त्यांना आरोपी म्हणू शकत होतो का? नव्हतो. न्यायालयीन प्रक्रिया होती, न्यायालयीन प्रक्रियेत होतो, त्यामुळे आम्ही याचं कुठं उच्चारही केला नव्हता. पण आज 12 एप्रिल 2024, आज किती तारीख आहे? 14. ही प्रिंटआउट काल मिळाली, आज मी बोलायला बसलो आहे. मी त्यांच्या उमेदवारीबद्दल सुद्धा बोलणार नाही, माझा त्यांचा तो संबंधच नाही आहे. माझा एकच संबंध आहे, राज्य सरकारला सवाल आहे किंवा त्या खात्याला सवाल आहे, एवढा मोठा घोटाळा ज्यांनी केला त्यांना तुम्ही शिक्षा देणार किंवा नाही, एवढाच माझा प्रश्न आहे. म्हणून मी या ठिकाणी प्रेस घेतलेली आहे.
राज्य सरकारने त्यांना तातडीनं अरेस्ट करावं असं मागणी आहे का तुमची त्याच्यामध्ये?
शिंदे साहेब, त्या घोटाळ्यामध्ये
माझी ती मागणी नाही आहे. माझी मागणी उच्च न्यायालयानं जे डिरेक्शन दिलेले आहेत त्याच्यामध्ये खूप गोष्टी आहेत, अरेस्ट करणं नाही आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये हे जे घोटाळे झाले त्यातल्या रकमा घेतल्या पाहिजेत, त्यातले गाळे काढून घेतले पाहिजेत आणि दुसरे त्या ज्यांनी केलं त्यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत, ही आमची मागणी आहे. आम्ही कुणाला अरेस्ट करा, कुणाचं काय करा हे महत्त्वाचं नाही आहे. आमचा मूळ उद्देश या शेतकऱ्यांच्या महाराष्ट्रातल्या मुलांचे जे गाळे आहेत ते त्यांना माघारी मिळावेत, त्यांना त्या ठिकाणी हक्काची बाजारपेठ मिळावी, एवढीच आमची मागणी आहे.
शिंदे साहेब, ह्या संचालक मंडळाचे म्हणजे अध्यक्ष जे होते बाळासाहेब सोळसकर, ते अजितदादांच्या बरोबर आता आहेत, मग त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हावा असं तुमचं म्हणणं आहे का?
निश्चित हे बघा, कोण कुणाबरोबर आहे ते आम्हाला माहीत नाही. मला एवढं माहीत आहे, या घोटाळ्यातले जे आरोपी आहेत त्यांना जस्टिस, त्यांनी सामान्य शेतकऱ्याला लुटलेला आहे, संपवलेला आहे, शेतकऱ्याच्या मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त केलेलं आहे, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे.
साहेब, एकूण किती संचालक आहेत आणि ते भूखंड जो आहे तो किती, म्हणजे ते हे किती?
466 गाळे 1000 स्क्वेअर फूटचे बांधून विकलेत, एक गाळा 5 लाख रुपयाला. हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. 5 लाख रुपयाला एक गाळा विकलाय. 5 लाखात 1000 स्क्वेअर फूटचा बांधलेला गाळा वाशीच्या बाजारपेठेत मिळतो का? आत्ताचा रेडी रेकनरचा भाव तिथे 9 कोटी रुपये एका गाळ्याची किंमत असताना फक्त 5 लाखात विकलाय. आणि हा महेश शिंदे सांगत नाही, हे सौनिक समिती सांगताय, हे सेक्रेटरी सांगतायत. सगळी कागदपत्र आपल्याला दिलेली आहेत आणि मी अजूनही सगळी कागदपत्र या ठिकाणी आलोय, आपण पण अनालाइज करू शकता.
टोटल चटई क्षेत्र किती आहे त्याचं?
टोटल चटई क्षेत्र नाही, 466 गाळे विकले त्याच संदर्भातलं एक आहे, गुणिले 1000.
गाळा घ्यायला क्रायटेरिया काय? शेतकरी समजा मी आहे, मला गाळा घ्यायचा, काय क्रायटेरिया?
याच्यामध्ये नॉर्मली शेतकऱ्याला ज्यावेळेला गाळा दिला जातो त्याला जो शेतकरी त्या ठिकाणी सकाळी जाईल त्यांना त्या गाळ्यात जाऊन बसायचं असतं.
तिथं गाळा शेतकऱ्याच्या मालकीचा केला जात नाही, हा एक पहिला मुद्दा. दुसरे जे गाळे शेतकऱ्यांच्या कोट्यामधले असतात त्याच्यामध्ये त्यांचे अर्ज ऑनलाईन मागवावे लागतात, ऑनलाईन लॉटरी सिस्टीम करावी लागते आणि नंतरच ते गाळे देता येतात. त्यातलं कुठलंही पालन केलेलं नाही आणि असा अहवाल सौनिक समितीनं दिलाय. एकाच कुटुंबाला 130 गाळे दिले गेलेले आहेत.
आता हे आरोप करताय हे शेतकरी आहेत का?
त्यांचं नाव
हे शेतकरी नाही आहेतच ना, एकाही शेतकरी नाही आहे. सगळे व्यापाऱ्यांना गाळे दिलेले आहेत आणि नेत्यांनी गाळे घेतलेले आहेत, संचालकांनी गाळे घेतलेले आहेत. ते 5 लाख रुपयाला एक गाळा आज तुम्हाला कुठल्याही छोट्या खेडेगावात मिळू शकतो का पेठेत? मला फक्त सांगा, 1000 स्क्वेअर फूटचा गाळा बांधून होऊ शकतो का? एवढा मोठा घोटाळा केला. हे स्कॅम खूप मोठा आहे, 4000 कोटीचा स्कॅम आहे हा.
म्हणजे लाभार्थी कोण आहेत त्याचे, तुम्हाला काय?
या बाबतीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांशी बोलणं झालंय काय?
आपण मी बोलण्यापेक्षा माझी विनंती आहे पत्रकार मित्रांना, शोधपत्रकारिता असते, आपण ऑनलाईन बघावं. ऑनलाईन सगळ्यांची नावं आहेत आणि त्यांच्या नावासहित गाळे आहेत, त्यांच्या मंडळीसहित गाळे आहेत, सगळ्यांची नावं एकदम व्यवस्थित आहेत. एक तर संचालकांना गाळे घेता येत नाहीत आणि 130 गाळे 5 लाख रुपयाला खिरापत आहे का?
या बाबतीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याशी काय बोलणं झालं?
मी हा LAQ मांडण्यापूर्वी मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं. त्यांनी मला सांगितलं जे तुला योग्य वाटतं ते तू करू शकतोस, आमचं तुझ्यावरती बंधन नाही. मी त्यांना सांगितलं होतं आणि मी माझी लढाई, आम्ही आमची लढाई ही पूर्णपणे न्यायदेवतेला साक्ष ठेवून या ठिकाणी लढलो, त्याच्यामध्ये आम्ही यशस्वी झालो.
शिंदे साहेब, ॲक्च्युली तुम्ही ह्या सरकारमध्ये आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या, आणि त्या सरकारमध्ये अजित पवार आहेत. काही दिवसांपूर्वी पंतप्रधान मोदींनी सुद्धा त्याच्यावर 70,000 कोटीचा आरोप केला होता. मग आता असे जर तुम्ही विरोधकांच्या बाबतीत समर्थन तर कोण करणार नाही, पण आता द्विधा टाईप म्हणजे डबल ढोलकी टाईप असं भूमिका होते ना, तुम्ही विरोधकांना.
अजिबात सुद्धा नाही. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या, वरिष्ठ नेत्यांनी पण सांगितलंय, कुणावरती आरोप झाले म्हणजे ज्याच्यावरती काही गुन्हे असतील ते गुन्हे माघारी घेतले जाणार नाहीत, प्रत्येकाला जस्टिसला जावंच लागेल. आणि हा घोटाळा जो आहे हा मी काढलेला आहे, आम्ही आमच्या ह्याच्यात मागं जात नाही. मी ज्या गोष्टी केलेल्या आहेत, मी स्वतः तरकारी केलेल्या आहे, मी शेतकऱ्याचा मुलगा म्हणून हे आम्ही बाहेर काढलेलं आहे.
शिंदे साहेब, तुमच्या तालुक्यातील विकास सेवा सोसायटीचे घोटाळे बाहेर निघाले, तुम्ही उपोषणाचा पण इशारा दिलेला, त्या बाबतीत कधी तुम्ही पत्रकार परिषद घेणार किंवा त्या संदर्भात काय बोलणार आहात?
मग त्याचाच परिणाम तुम्ही काल बघितलाय, त्यातलाच एक आरोपी तो रडला, त्यांनी 7 कोटी रुपये त्यातले खाल्लेले आहेत बोगस कर्ज काढून. सामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या 55 शेतकऱ्यांच्या नावानं 7 कोटी रुपये कर्ज उचललेलं आहे.
तेच आरोपी आहेत सगळे.
आता ही झालेली कारवाई आहे, आता ह्या नेमकी ह्या कारवाईचं अधिकार म्हणजे कोर्टाकडून होणार आहे की?
कोर्टाने सेक्रेटरींना सांगितलंय, पणन संचालकांना, पणन सेक्रेटरींना सांगितलं, पणन सेक्रेटरींनी आदेश काढला, तो आदेश पणन संचालकांना काढला होता, त्याच्यावरती हे संचालक मंडळ जे आरोपी आहेत ते सगळे कोर्टात गेले. कोर्टानं त्यांना कसलंही संरक्षण देण्यास नकार दिलेला आहे. त्यामुळं पणन संचालकांनी तात्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल करून इमिजिएटली सगळे गाळे ताब्यात घेतले पाहिजेत आणि याची सखोल चौकशी केली पाहिजे. नमस्कार.